पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या हस्ते शिरूर शहरातील काही रस्त्यांचे भूमिपूजन शनिवार दिनांक 9 डिसेंबर 2023 रोजी झाले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शिरूर शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक मुजफ्फर कुरेशी, बाजार समितीचे माजी उपसभापती तथा राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष विश्वास ढमढेरे, युवक तालुका अध्यक्ष तुषार दसगुडे, तालुका उद्योग आघाडी अध्यक्ष शरद पवार, लीगल सेलचे ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, हाफिज बागवान, कलीम सय्यद, राहिल शेख, कुणाल काळे, शशिकला काळे, अशोक गुळादे, फिरोज सय्यद, शब्बीर खान, संतोष माने, प्रवीण गव्हाणे, सोमनाथ करडे, धनंजय करडे, श्याम इसवे, संतोष वाणी, युवराज गुळादे, रमेश इसवे, प्रल्हाद जाधव, विलास शिशुपाल, संगीता इसवे, मंगल गुळादे, माया माने तसेच राष्ट्रवादीच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
शिरूर शहरामध्ये आपण विविध विकासाची कामं जे आता काही चालू आहे आणि काही सुरू करत आहोत. आज या ठिकाणी सय्यद नगरमध्ये सुमारे 40 लक्ष रुपयाचा निधी आपण आणून अंतर्गत रस्त्यासाठी आज त्या निधीचा विनियोग आपण करणार आहे. शिरूर शहराचं सगळं चित्र किंवा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपण काही वर्षापासून सुरू केलेलं आहे. त्यासाठी मेन जो चौक आहे नगर पुण्या रोडमधला ST स्टँडच्या समोरचा, तो कॉन्क्रीटीकरण केले आहेत. मध्ये रोड डिव्हायडर टाकून त्या ठिकाणी बोगनवेलसारख्या एक चांगली छोटी वाढणारी झाडं त्या ठिकाणी आपण ते लावलेले आहेत. त्यामुळं शहराच्या एक वैभवामध्ये, सुंदरतेमध्ये भर पडलेली आहे. शेजारीच ST स्टँडचं मोठं काम चालू आहे. कोर्टाची 5 मजली इमारत आपण त्या ठिकाणी आता तयार करत आहोत. तहसीलदार ऑफिस आपण केलेलं आहे, पंचायत समितीचं ऑफिस आपण केलेलं आहे. त्याचबरोबर नगरपालिकेची इमारत आपण त्या ठिकाणी पूर्णत्वास नेऊन त्या ठिकाणी टाऊन हॉल त्यालाही आपण 5 कोटी रुपये टाकलेले आहेत. शिवाय ST स्टँडच्या जवळची जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आपण नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी सुरू करत आहोत. तोही लवकरात लवकर आपण सुरू करणार आहेत. त्याचबरोबर इतरही काही कामं असतील ते आपण करत आहे. आणि हे सगळी कामं करत असताना या नगरीचे सुपुत्र एक ज्येष्ठ उद्योगपती आदरणीय प्रकाश शेठ धाडीवाल यांचा सहयोग फार मोठा आहे. अनेक वेळेला ते त्यांच्या स्वतःच्या खिशातून पैसे टाकून विकासाची कामं करत असतात. म्हणून मध्यंतरी इंदिरा गांधींच्या पुतळ्याचा जो विषय होता तो आपण आता मेन चौकात इकडं मार्केट कमिटीच्या तिथं आणत आहोत, तिथंही पुतळ्याचं होणार आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे विकास कामं शिरूर शहरामध्ये करत असताना प्रकाश शेठ धारीवाल यांचं मोठं योगदान आहे. त्यांच्याबरोबर इतर अनेक सहकारी असतील.
किंवा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मुजफ्फरभाई कुरेशी असतील, त्यांचे इतर सहकारी असतील, आता सगळ्यांची नावं घेणं अवघड आहे, पण ह्या सगळ्यांच्या सहकार्यातनं शिरूर शहराचा विकास करण्याचं काम आपण चाललेलं आहे. आता आपण पाहतो की ह्या तारा ज्या बऱ्याचशा शहरामध्ये अस्ताव्यस्त आहे, त्या ठिकाणी आपण बंच केबलची योजना आपण आखलेली आहे. तालुक्यासाठी आपल्याला 65 किलोमीटरपेक्षा लांब बंच केबल आपल्याला मंजूर झालेली आहे. कमी पडली तर आपण अजून मागू आणि ते बंच केबल जिथं जिथं वस्ती आहे की जिथं बाबा धोक्याच्या आहेत तारा, त्या ठिकाणी बंच केबल टाकून आपण त्यालाही चांगलं शहराला एक चांगलं देखणं रूप आणण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.